ट्रम्प राज्याध्यक्ष झाल्यानंतर मोदींचा पहिलाच अमेरिका दौरा. दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय करारावर बैठक. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी माध्यमांसोबत साधला संवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये आण्विक ऊर्जा क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा. दोन देशांची आण्विक ऊर्जा क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यावर सहमती. 26/11 हल्ल्यामधील मास्टरमाइंड तहव्वूर राणाला लवकरच अमेरिका भारताकडे सोपवणार. F-35 लढाऊ विमानही भारताला सोपवण्यास अमेरिका राजी. अमेरिका दौऱ्याच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी एलन मस्क यांच्या भेटीला. वॉशिंग्टन डीसी मधील ब्लेअर हाऊसमध्ये मोदी आणि मस्क यांची बैठक. एलन मस्क यांच्या भेटीनंतर मोदींची पोस्ट. अवकाश तंत्रज्ञान सुधारणा आणि किमान समान आणि किमान सरकार कमाल प्रशासन या दिशेनं भारताचे प्रयत्न. मोदींनी भेटण्याच्या 8 तास आधी ट्रम्प यांची भारताविषयीची मळमळ बाहेर. अमेरिका भारतासह सर्व देशांवर परस्पर शुल्क लावणार, ट्रम्प यांचं वक्तव्य. भारतात जगातले सर्वाधिक कर लावले जातात. मोदी भेटीच्या काही तास आधी एलॉन मस्क यांनी उधळली मुक्ताफळे. मालेगावमध्ये मुस्लिम धर्मीयांचा शब्बे बारात सण उत्साहामध्ये साजरा. पूर्वजांच्या कबरीला रंगरंगोटी करीत मुस्लिम धर्मियांनी मालेगावच्या वडा कब्रस्तान मध्ये रात्री उशिरापर्यंत दुआ पठणासाठी केली होती गर्दी. रणवीर अल्लाहिबादी यानंतर आता सारंग साठेचा शो वादात. अतिशय निर्लज्ज कांदे पोहेचा शोच्या विरोधात मनसे चित्रपट सेना संतप्त. पुण्यातला शो बंद पाडण्याचा दिला इशारा. भाडीपानं अतिशय निर्लज्ज कांदे पोहेच्या सर्व पोस्ट केल्या delete. Fair play app money laundering प्रकरणामध्ये चिंतन शहा आणि चिराग शहा यांना 2 दिवसांची ईडीची कोठडी. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.